नागरिकांच्या वतीने नागरिक गंगाराम पाटील कोकाटे हा महाप्रसादाचा कार्यक्रम येथे पार पडतो आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय मागील वीस वर्षापासून आदरणीय ऐलानी साहेब, नेताजी भोसले प्रतिष्ठित गेल्या वीस वर्षापासून शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात.
माननीय शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण वसा घालून दिलेला आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वसावा चालत आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही नांदेड शिवसेनेच्या वतीनं गेल्या वीस वर्षापासून आम्ही गणेश भक्तांसाठी आसना नदीच्या विसर्जनाला आलेल्या सर्व गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचा आयोजन करीत आहोत. वीस वर्षापासून आम्हाला जवळपास अकरा क्विंटलला आतापर्यंत आम्हाला भंडाऱ्यासाठी महाप्रसादासाठी तांदूळ लागत आहेत. त्याच्यापेक्षा जास्त लागले तरी आम्ही गणपतीचं विसर्जन रात्री दहा वाजेतोर साडे दहा वाजेतोर जरी चालत असेल तोपर्यंत आम्ही प्रसादाचे आयोजन करीत असतो. नांदेड शिवसेनेच्या वतीनं हे भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. सर्व गणेश भक्तांनी याचा लाभ घ्यावा.